नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरणशास्त्र यामध्ये प्रकरण नंबर 4 आपण आज बघणार आहोत. तर पर्यावरणातील प्रदूषण, कारणे, परिणाम आणि नियंत्रण. तर सध्या आपण बघतोय तर पर्यावरणामध्ये भरपूरसे प्रदूषण हे वाढत चाललं आहे. तर प्रदूषण वाढण्याची काय कारणे आहेत, तर आणि प्रदूषण वाढले तर त्याचे आपल्या मानवावर काय परिणाम होऊ शकतात आणि जे प्रदूषण आहे त्यावर नियंत्रण करण्यासाठी काय उपाययोजना आहेत, या सर्वांचा आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत. तर मग पर्यावरणातील प्रदूषण म्हणजे काय, तर मग वातावरणामधील जे काही सजीवांना हानिकारक पदार्थ मिसळणे या प्रक्रियेला प्रदूषण असे म्हणतात. म्हणजे वातावरणामध्ये जे काही सजीव राहतात त्यांना हानिकारक तसेच त्यांना हानी पोहोचेल असे पदार्थ मिसळणे या क्रियेला प्रदूषण असे म्हटले जाते. प्रदूषण म्हणजे थोडक्यात जे मानवी जीवन आहे ते जीवन नष्ट करू शकतील असे घटक आहेत. तर मग कारणे कुठले, प्रदूषण होण्याची कारणे कुठले, तर त्यामध्ये मानवनिर्मित कारणांचाही समावेश होतो. तर म्हणजे यामध्ये काय मानवनिर्मित कारणे बघायला गेलं तर त्यामध्ये आहे मानवनिर्मित कारणे, स्वयंचलित वाहने, कोळसा व पेट्रोलियम या इंधनाची ज्वलन घडवून आणणारी वीज निर्मिती. जर आपण वीज निर्मितीसाठी कोळसा आणि पेट्रोलियम हे इंधन वापरतो, यामधून काय होतं तर कार्बन डायऑक्साईडचे हे मोठ्या प्रमाणात हे बाहेर पडून ते वातावरणामध्ये मिसळून वातावरणामध्ये तो प्रदूषण होत असते. तसेच उघड्यावरचे ज्वलन म्हणजे कुठंही ज्वलन केलं किंवा कसंही ज्वलन केलं तर त्या ज्वलनामधून कार्बन डायऑक्साईड हा वायू मुक्त होत असतो आणि हा कार्बन डायऑक्साईड वायू हा प्रदूषण करण्यासाठी सर्वात घातक असा वायू समजला जातो. तसे मग उत्पादन प्रक्रियेमध्ये तयार झालेले वायू हे हवेत सोडणे म्हणजे मोठमोठ्या कारखान्यामध्ये कुठल्याही पदार्थाचं उत्पादन होत असेल तर उत्पादन होत असताना जे काही वायू तयार होतात हे वायू डायरेक्टली आपल्या वातावरणामध्ये सोडला जातो आणि वातावरणामध्ये सोडलेल्या वायूमुळे हे वातावरणामध्ये हे प्रदूषण वाढत जाते. तर वातावरणातील जे प्रदूषण आहेत आणि जे काही मानवनिर्मित आपण कारणे बघितली तर मग या प्रदूषणाचा काय परिणाम होतो, तर मग प्रदूषणामुळे काय होतं तर हवामानात जे काही घडून बदल असतात या प्रदूषणामुळे हवामानात घडून येणाऱ्या बदलामध्ये धुरके, हरितगृह परिणाम, जागतिक तापमानात होणारी वाढ, ओझोनचा क्षय आणि आम्ल पर्जन्य यांचा समावेश होतो. म्हणजे या प्रदूषणामुळे आपल्या जे काही वातावरण आहे, हवामान आहे यामध्ये धुरके निर्माण होतात, हरितगृह परिणामाची निर्मिती होते. तसेच आपण बघतोय सध्या तर ग्लोबल वॉर्मिंग असं आपण ऐकत आलो. तर ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे थोडक्यात जागतिक तापमानात होणारी वाढ आणि यामुळे काय होतं तर ओझोनचा जो काही लेअर असतो वातावरणामध्ये तो कमी होत आहे. आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम जर बघायला गेलं तर तसेच आपण असं काही ठिकाणी बघितलं असेल तर आम्ल पर्जन्यही यामुळे होत असते. तर मग हरितगृह परिणाम तीव्र झाल्याने काय होतं तर हरितगृह परिणाम जर तीव्र झाले तर मग जागतिक तापमानाच्या सरासरीमध्ये जी वाढ होती त्याला जागतिक तापमानवाढ असे म्हणतात. म्हणजे प्रदूषणामुळे जे काय ओझोनचं लेअर आहे त्याला भगदाड पडतं आणि जे काय आपण म्हणतो जागतिक तापमानवाढ ही सरासरीमध्ये त्याची वाढ होते. जो काय ओझोन वायू असतो तो ओझोन वायू सूर्यप्रकाशातील अतिनील जे काही किरणे असतात ती शोधून घेतात आणि त्यामुळे ओझोनच्या थरामध्ये ही घट होत चाललेली आहे.
तसं आपण बघितलं मग अशी तसं मग आम्लपर्जन्य. तर आम्लपर्जन्य म्हणजे काय तर बघू आपण. तर आम्लपर्जन्य म्हणजे काय, तर वातावरणामध्ये सल्फर आणि नायट्रोजन यांचे ऑक्साईड पावसात जर मिसळले त्यापासून हे आम्ले तयार होतात. म्हणजे वातावरणामध्ये आपण जे काही डायरेक्ट वायू सोडलेले असतात, जे काही पदार्थ असतात त्यामधून सल्फर आणि नायट्रोजन हे बाहेर सोडला जातो आणि या सल्फर आणि नायट्रोजनचे जर एकत्रित झाले तर त्याचे ऑक्साईड तयार होतात. आणि जर पाऊस पडताना जर ऑक्साईड ह्या पावसामध्ये येऊन तर त्यापासूनही आम्लपर्जन्य तयार होतात. म्हणजे अशा आम्लयुक्त पाऊस जर पडला तर अशा आम्लयुक्त पावसामुळे फक्त मासे वनस्पतीच मारतात असं नाही, तर त्यामुळे संपूर्ण जी काही परिसंस्था असते त्या परिसंस्थेला या आम्लपर्जन्यापासून ही हानी होत असते. म्हणजे हरितगृह परिणामाने जागतिक तापमान वाढ होत असते. तर यामध्ये काय होतं, हरितगृहामध्ये प्लास्टिक किंवा काचेसारख्या पारदर्शक आवरणाची जी काही झाडे आहेत त्यामध्ये झाडे ठेवतात. म्हणजे विशेषतः काय होतं तर थंड हवामानात झाडे वाढवण्यासाठी ही हरितगृहे जी काय असतात ती उपयोगी पडत असतात. मग या हरितगृहाची जी काही विशिष्ट रचना असते यामुळे सूर्याची ऊर्जा पकडून ठेवण्याची त्यामध्ये एक सोय केलेली असते. मग हे काय हवामानावर जे काय परिणाम होत आहेत मग त्यावर मग जे त्यामुळे काय होतं तर हवा प्रदूषण होत असतं. तर म्हणजे काय हवा प्रदूषण होत आहे तर हवा प्रदूषणावर नियंत्रण करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर मग हवा प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी सर्वात प्रथम आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वृक्षारोपण करणे, वाहनांची नियमित तपासणी करणे, कारखान्याची धुरांडे जे आहेत ते उंच ठेवणे, प्रदूषण नियंत्रण नियमांचे पालन करणे. म्हणजे प्रदूषण नियंत्रण बोर्ड जे असतात त्यांनी जे काही आपल्याला नियम ठरवून दिलेले असतात प्रदूषणाचे होऊ नये यासाठी, तर ते जे काही नियम असतील त्या नियमांचे पालन करणे, तसेच वाढत्या लोकसंख्येस आळा घालणे, शालेय स्तरावर पर्यावरणविषयक जागृतीही निर्माण करणे, तसेच कारखाने मानवी वस्तीपासून दूर ठेवणे. जे काही कारखाने असेल ते मानवी वस्तीपासून जेवढ्या दूर ठेवता येतील तेवढ्या दूर ते ठेवणे, तसेच मजुरांना प्रदूषणापासून संरक्षण करण्याचे प्रशिक्षण देणे. कारखाना म्हटलं तर मजुरांचे ही गरज असतेच. मग जी काय <clears throat> मजूर असतील ते कारखान्यामध्ये काम करतात, त्यांचे प्रदूषण जे आहे तिथं त्या प्रदूषणापासून संरक्षण कसे करायचे याचे प्रशिक्षणही या कामगारांना दिले जाते. त्यानंतर मग पाणी प्रदूषण नियंत्रण म्हणजे काय, जलप्रदूषण नियंत्रण ही वैयक्तिक बाब नाही आहे. म्हणजे स्वतःची वैयक्तिक असे जल आपण स्वतः जल प्रदूषण नियंत्रण करू शकत नाही, तर त्यासाठी राष्ट्रीय किंवा मग जागतिक आहे. तर मग प्रत्येकाने काय करायचं, प्रदूषणाचे जे स्वरूप आहे, प्रदूषण हे पाणी प्रदूषण कसं आहे याचे स्वरूप समजून घ्यायचं आणि त्याचा मानवी जीवनावर तसेच मग आर्थिक जे काही बाबी आहेत याच्यावर काय परिणाम होतो याचा विचार करायचा. आणि त्यानंतर मग आता पाणी प्रदूषण झालं तर मग ते पाणी प्रदूषण नियंत्रित कसं करायचं किंवा होऊच नाही यासाठी काय करायचं, तर त्यासाठी जे काय आपण सांड प्रक्रिया आहे ते सांडप्रक्रिया, सांडपाणी आहे ते सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी सोडावे. तसेच दूषित पाणी जिथून सुरू होत आहे ज्याचे उगमस्थान म्हणजे दूषित पाणी आहे ते कमी करणे, तसेच जे सांडपाणी असेल दूषित पाणी असेल त्याचा पुनर्चक्रीकरणाचा उपायही त्यासाठी राबवला जातो.
जसं मग शेतीमध्ये आपण रासायनिक खतांचा वापर करतो, तो वापर कमी केल्याने हे सुद्धा आपण पाणी प्रदूषण हे नियंत्रित करू शकतो. म्हणजे काय प्रदूषित पाणी आहे त्या पाण्यावर प्रक्रिया करणारे संयंत्र कार्यरत करणे, टाकाऊ पदार्थ पाण्यात टाकू नये, औष्णिक जल प्रदूषण टाळावे, अशा आपण जर गोष्टीचा अवलंब केला तर आपण पाणी प्रदूषणावर नियंत्रण हे करू शकतो. तर मग भारतात जलप्रदूषण नियंत्रणासाठी काही कायदे तयार केले आहेत. तर मग 1962मध्ये पहिली राष्ट्रीय समिती स्थापन करण्यात आली आणि 1969मध्ये मध्यवर्ती जे काही सरकार आहे ते मध्यवर्ती सरकारच्या कायद्याची वाट न पाहता महाराष्ट्र शासनाने त्यांच्या जलप्रदूषणासंदर्भात स्वतःचा कायदा पास केला. म्हणजे महाराष्ट्र शासनाने स्वतःचा 1969मध्ये जलप्रदूषण नियंत्रण कायद्याची हा अंमलात आणला. त्यानंतर मग माती प्रदूषण, सजीवाचा <clears throat> जे काही सजीव आहेत ते सर्व सजीवांचा जन्म हा मातीमध्ये झालेला असतो आणि जे काही सजीव आहेत त्यांचा जन्म मातीचा झालेला असतो आणि त्यांचा शेवटही मातीमध्येच होतो. म्हणून मृदा माती ही सर्वांसाठी उपयुक्त असे साधन आहे. मातीचे जेवढे संवर्धन केले जाईल तेवढे सजीवांचे जीवनही सुखी राहील. म्हणजे आपण जेवढं मातीचं संवर्धन करू तेवढंच मानवी जीवन किंवा बाकीचे सजीवसृष्टी असेल त्यांचं जीवन हे सुखी राहील. तर मग हे माती प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी काय करायचं? मग जे काय आपण कचरा आहे तो कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणे, संसर्गजन्य जे काही कचरा आहे त्याची विल्हेवाट लावणे, नैसर्गिक खतांचा वापर करणे, नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर करणे. आपण जे शेतीमध्ये सध्या रासायनिक खते, रासायनिक कीटकनाशके वापरतो यामुळे सर्वात जास्त माती प्रदूषण हे होत असते. मग त्याला एक पर्याय म्हणून नैसर्गिक खतं वापरणे, नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर करणे, तसेच जे काही कायदा आहे ते कायद्याची अंमलबजावणी करणे, तसेच वृक्ष लागवड, लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणे आणि लघु उद्योगाची स्थापना करणे, जमीन वापराचे आणि पिकांचे नियोजन करणे, पिकांना पाण्याचे योग्य नियोजन देणे. जसं आपण पीक शेती करतो तर पिकांसाठी योग्य पिकांचे नियोजन करणे आणि जे पिकांना लागणारे जे पाणी आहे त्याच्या योग्य प्रमाणात त्याचा वापर केला पाहिजे. जास्त पाण्याने पिके खराब होऊन मातीची ही प्रदूषण होत असते. मग कोळसा प्रदूषण नियंत्रण आहे तर मग तसं <clears throat> जीवाश्म इंधनामध्ये बघायला गेलं तर कोळसा हा नैसर्गिक वायू, पेट्रोलियम, सेल ऑइल आदींचा त्यामध्ये समावेश होतो. तर मग या सर्वांमध्ये कार्बनचा समावेश असतो. मगाशी जसं सांगितलं आपण कुठलीही गोष्ट जर ज्वलन केलं किंवा जाळलं तर त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू मुक्त होत असतो. मग या काही जीवाश्म इंधन आहे त्या इंधनामध्ये कार्बनचा समावेश असतो. मग औष्णिक विद्युत केंद्र जे आहे त्या या केंद्रामध्ये कोळसा ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईड हा बाहेर पडत असतो. मग हे काही जे कोळसा आपण तिथं ज्वलन केलं किंवा कोळसा जाळला तर त्यापासून जे काही निर्माण झालेली राख असते हे राखेचे प्रमाण हे 30%पेक्षाही अधिक असते. तर मग हे 30%पेक्षा जास्त राखेचे प्रमाण असल्याने काय होतं तर आसपासचे जे काही मानवी वसाहत असेल किंवा सजीव सृष्टी असेल त्यांना सजीव जे काही श्वसन म्हणतो आपण, श्वसनाचे विकार हा घडत असतात. मग औद्योगिक, वाहतूक आणि निवासी क्षेत्रामध्ये योग्य रीतीने जर कोळशाचा वापर हा करायला पाहिजे. तसेच मग नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून या गोष्टींचा अवलंबही करणे गरजेचे असते. तसेच मग आपण जे काही जीवाश्म इंधन वापरतो यामध्ये शुद्ध स्वरूपाचा जो काही कोळसा आहे त्यांचा इंधनाचा वापर म्हणून केल्याने आपण कोळसा प्रदूषण हे नियंत्रणात आणू शकतो.
मग कोळशाचे काही प्रकार आहेत, कोळशाचे 4 प्रकार आहेत. त्यामध्ये त्याच्या टक्केवारीनुसार बघायला गेलं तर अँथ्रासाईट यामध्ये 80% कार्बनची टक्केवारी असते, बिटुमिनसमध्ये 60% कार्बन टक्केवारी, लिग्नाईटमध्ये 22% आणि पीटमध्ये 11% इतकी कार्बनची टक्केवारी असते. त्यानंतर मग ध्वनी प्रदूषण नियंत्रण. आता आपण जे काही बाकीचे प्रदूषण बघितले तर बाकीच्या प्रकारचे जे प्रदूषण आहे त्यापेक्षा ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे हे सगळ्यात सोपे असते, परंतु लोकांना त्यांची जाणीव असणे हे खूप आवश्यक असते. मानव जे आहे तर मानवाने औद्योगिक प्रगतीने जसे जीवावरण, मृदावरण, जलावरण आणि वातावरण प्रदूषित करून केले तसे अनेक संकटेही निर्माण होत आहे. मग त्यात जर नवीन मागायला गेलं तर त्यात ध्वनी प्रदूषणाचे हे संकट निर्माण स्वतः माणसाने केलं आहे. मग विशेषतः बघायला जर गेलं तर शहरी जीवनाला या संकटामुळे उपद्रव होतो. तर शहरवासियांच्या अनेकविध व्यवहारामुळे किंवा अनेक असंख्य प्रकारचे आवाज असतात, त्यामुळे हा ध्वनी प्रदूषण निर्माण होतो. विमाने, रेल्वे, विविध प्रकारच्या मोटरगाड्या, मोटारसायकली, स्कूटर यासारखी वाहने यामुळे, तसेच गिरण्यांचे भोंगे असतील, कारखान्यातील विविध प्रकारची यंत्रे असतील, रेडिओ ध्वनिक्षेपक असतील, यामुळे सातत्याने गोंधळ निर्माण हा होत असतो आणि त्यामुळे काय होतं, ध्वनी प्रदूषण हे वाढत असतं. मग ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी काय करायचं? मग ते सर्वात पहिले ध्वनीचं जे उगमस्थान आहे, जिथून हा गोंगाट चालू होतो आहे त्यावर नियंत्रण ठेवणे, तसेच मग कमी आवाजाचा वापर करणे, वाहतुकीच्या एकेरी मार्गाचा वापर करणे, तसेच स्वयंचलित वाहनांना सायलेन्सर बसवणे, वृक्ष लागवड करणे, कारखान्यात ध्वनी नियंत्रक बसवणे आणि ध्वनी प्रदूषणविषयक कायद्याची अंमलबजावणी करणे. तर आता आपण बघितले जेवढे ध्वनी प्रदूषण आहे त्याचे नियंत्रण बघितले तर सर्वांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे की वृक्ष लागवड करणे. ते वृक्ष लागवड केल्याने आपण जे काय प्रदूषण आहे प्रदूषणाला की अटकाव करू शकतो. त्यानंतर आहे सागरी प्रदूषण. मग भूपृष्ठ, आपण जे भूपृष्ठ म्हणतो किंवा जे काही <clears throat> पृथ्वी आहे, पृथ्वीच्या 70% भाग हा महासागराने व्यापलेला आहे. मग पर्यावरणात संतुलन जर साधायचं असेल आपल्याला तर मग परिसर सुस्थितीत ठेवण्यासाठी महासागरांची मदत होते. पण तुझ्या जर याच जर महासागरात जगातील बहुतेक राष्ट्रीय औद्योगिक अपशिष्टे असतील, कचरा, तसंच ज्या उपयुक्त गोष्टी नाहीत म्हणजे अनुपयुक्त गोष्टी या टाकून या प्रदूषित करत असतात. बहुतेक त्याज्य गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी खराब आहेत त्या समुद्राच्या तळाशी जात असल्या तरी कचऱ्यातील बहुतेक जे घटक आहेत ते तेले समुद्राच्या पृष्ठभागावर तरंगत असतात. त्यातील काही घटक हे विषारी असतात. तसेच मग काही विस्तृत सागरी क्षेत्रापर्यंत हे सागरी जीव <coughs> सृष्टीचा हा संहार करत असतात. म्हणजे सागरी जर प्रदूषण झालं तर सागरामध्ये जे काही सजीवसृष्टी असते त्यांचा यामुळे संहार घडून येतो किंवा त्यांचे मग जनन सामर्थ्य असते ते नष्ट होत असते. तसे मग सागरी प्रदूषणामुळे काय होतं तर पाण्यामध्ये जो काही ऑक्सिजन लेवल असते त्या ऑक्सिजन लेवल ही कमी होते.